की हे काम सुरू करत असताना इथे कुठलंही मोठं शहर नसल्यामुळे साहजिकच आहे की इथं डोनेशन द्यायला कुणी येणार नाही, इथे मोठी माणसं नाहीत. beed तर आपला मागास भाग, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी काम सुरू करणं सोपं, पण इथे काम करणं खूप अवघड. मग अशा परिस्थितीत संघर्ष होणार. मग तो संघर्ष जेव्हा ह्या मुलांना आम्ही तिथं आणलं, तिथं त्यांना राहण्याची व्यवस्था केली, तर त्यावेळी सगळ्यात अगोदर आमचा हातातोंडाचा संघर्ष सुरू झाला. की हातातोंडाचा संघर्ष करणं इतकं कठीण काम होतं की मुलांना द्यायचं काय. एक काळ तर असा होता की बाजरीच्याच कण्या, बाजरीचीच भाकरी, बाजरीचीच आमटी हे खाऊन मुलं झोपलेलीत सगळे.
आणि वेळप्रसंगी जमीन गहाण ठेवली, दागिने विकले.
जमीन गहाण ठेवली, दागिने विकले, मुलाचे दागिने विकले, मिसेसचे दागिने विकले. एक काळ तर असा होता की उद्या संक्रांतीचा सण म्हणून आदल्या दिवशी आम्ही ते सण साजरा करण्यासाठी दागिने विकलेले कावेरीचे.